तसे काम करत होता, तो घंटागाडी ड्रायव्हर होता. काल त्याची गाडी धुताना, घंटागाडी धुताना तसंच त्याची सुद्धा मोटर धुत असताना त्याला करंट लागून जागेवरच तो मृत्यू पडला. ते महानगरपालिकेचा रॅम्प आहे, महापालिकेचा ठेया आहे त्या काउंटरच्या ताब्यामध्ये. अजून हा हेल्मेट सुद्धा मक्तेदाराकडे काम करत होता, परंतु काम करत असताना जबाबदारी मक्तेदाराची महानगरपालिकेची आहे. कालच्यापासून कोणीही बोलायला तयार नाही. त्याचे दोन लहान लेकरं आहेत आणि त्याची आई बाप अजून मिसेस आहे, त्याच्यावर कुटुंब होता. ते एक दोन पाळ्या काम करून त्याचा कुटुंब चालवत होता. आज अचानक तो करंट लागून मयत झालेला आहे. ह्या खरं म्हणलं तर मक्तेदार जबाबदारी असते. एका साध्या सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टराने सुद्धा कामगारावर इन्शुरन्स उतरत आहे. मग एवढी महानगरपालिकेचा करोडो रुपयाचा उलाढाला करताय आणि त्या मक्तेदारांनी त्या कामगारावर कधीही इन्शुरन्स उतरवलेला नाही. आणि कालच्यापासून बोलतो त्याला काय तर त्यांना मदत करा, कोणी मदत करायला तयार नाही. महापालिकेत सुद्धा लोक कोणी यायला तयार नाही. आयुक्तांना सुद्धा रिक्वेस्ट केलं मी, आयुक्त म्हणले पाठवतो, त्यांनी सुद्धा पाठवलं नाही. तो उपायुक्तांना फोन केलो की आमच्याकडे कमिटी आलेली आहे, आम्हाला वेळ मिळत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ असा झाला की कामगाराचा जीव एवढा स्वस्त झाला महापालिकेला अजून त्या मक्तेदारांना, असं मला वाटतं. यासाठी आम्ही इथं आंदोलन करतो. पोलीस खात्याने आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही त्या मक्तेदाराच्या विरुद्ध गुन्हा दाखल करू. यासाठी त्यांनी सांगितलं होतं, इथून उठलो. अजून महानगरपालिके हे गुन्हा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून सुद्धा महानगरपालिकेच्या विरुद्ध सुद्धा आम्ही मोठं आंदोलन उभा करणार आहे. कारण शेवटी ह्या हिरेमठला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. कारण ज्या मक्तेदारांनी बॉडी इथं आणताना एवढं बोगस काम केलं त्यांनी की त्या मक्तेदारांनी काय लिहिलंय माहित आहे का? त्या ठिकाणी स्वतःची मोटरसायकल धुताना त्याला करंट लागला. बरं ठीक आहे बाबा, घंटागाडीचा ड्रायव्हर आहे, घंटागाडी धुवून तो मोटरसायकल धुतला, ह्याचा अर्थ असा नाही की मग त्या ठिकाणी रॅम्प कोणाचा आहे? महापालिकेचा आहे. तिथं सकाळी एका ड्रायव्हरला शॉक लागला, तो ताबडतोब ड्रायव्हर बाजू सरकला आणि तो सगळ्यांना सांगितलं की ते करंट लागला. ह्याला माहित नाही, पण मक्तेदाराला माहित असेल पाहिजे ना की आधी करंट आहे. आता ते जागेवर तुम्ही जाऊन बघा, दोन कुत्रे मरून पडले तिथं करंट लागून. हे सुद्धा त्यांची जेवढी लापरवाही त्यांची आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपले कामगार काम करतायत, त्या कामगार म्हणले तर आपण जीवापेक्षा जास्त त्याला सांभाळावं लागतंय. ते घाणीचं साम्राज्य आहे, कचरा उचलतात, घाणीमध्ये हात घालून काम करतात. अशा लोकांना सुद्धा तुम्ही विचार करत नाही म्हणजे काय अर्थ आहे? त्यासाठी माझी एकच विनंती की महापालिकेबरोबर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी माझी विनंती आहे.